नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. मी आज थेट मराठा आंदोलकांशी संवाद साधणार, त्यामुळे अगदी शेवटपर्यंत हे लाईव्ह सर्वांनी पाहावं. जे जे मुंबईत गेलेले आहेत त्या प्रत्येकानं हे लाईव्ह पाहावं आणि खरंच आपल्यासाठी ज्या माणसानं गेली चार दिवस पोटात एकही अन्नाचा कण घेतलेला नाहीये, ज्यानं आज आपल्यासाठी पाणी देखील प्यायलं नाहीये, अशा माणसाला आंदोलन करताना आपण एनर्जी द्यायला पाहिजे, आपण ऊर्जा द्यायला पाहिजे. आपण तो आपल्यासाठी काय करतोय याचा विचार कधी करणार आहात, हा विचार मी या ठिकाणी मांडणार आहे. त्यामुळं या लाईव्हचं नावच आहे, अगदी बारकाईनं तुम्ही शेवटपर्यंत हे लाईव्ह पहा. मी याच्यामध्ये स्पष्ट म्हटलंय, पाटील उगा रडू नगासा, जरांगेंनी पाणी पिणं सोडलं, मराठ्यांच्या डोळ्यात पाणी. खरं आहे का खोटं आहे? अहो, ज्या माणसानं आपल्यासाठी आतापर्यंत सात उपोषणं केली, त्यात बहात्तर दिवस अन्नाविना काढले, आज त्या माणसानं आठवं उपोषण सुरू केलं, आज चौथा दिवस पोटात कण नाही, आज पाणी देखील बंद केलं. त्या माणसाला आज आपल्याला सांगण्यासाठी चार गोष्टी, पाण्याचे एक दोन घोट प्यावे लागले, हे किती वाईट आहे. म्हणजे आपण त्याला देव मानता, आपण त्याच्यासाठी घरदार सोडून घरात गणपती बसवून इकडं जरांगेंना बसवायला येता आणि त्यांनी सांगितलेलं, त्यांनीच दिलेले नियम अटी पाळायचं सोडून नको तो विचार करत नको तो उपद्व्याप मांडता, हे पटतंय का? आज माझं बोलणं तुम्हाला थोडस जड जाईल, पण समजून घ्या की आपण ज्याला देव मानलाय, जो आरक्षण मिळवून देणारच यासाठी त्याच्या माग इथपर्यंत आलोय, त्याला उपोषणात बसून द्यायचं का नाही, हे मराठा आंदोलन पुढे चालू ठेवायचं का नाही, हे आता आपल्या हातात आहे. अहो, ज्या माणसाने आपलं आपल्यासाठी पाणी सोडलंय त्याच्या उपोषणावर आपण पाणी फेरणार आहोत का? आज कोर्टानं नियम आणि अटींचं उल्लंघन झालंय असं निरीक्षण नोंदवलंय.
आता यामुळं त्या बिचाऱ्या जरांगेंना त्रास झालाय. अक्षरशः बोलता येईना का चालता येईना, चार दिवस पोटात कण नाही. मेडिकल तपासणी होतीये, आरोग्य तपासणी होते, डॉक्टर येतात. आज जे जे हॉस्पिटलचे सुद्धा डॉक्टर आले, रक्त तपासलं, ब्लड प्रेशर तपासलं, पोटात पाणी नसल्यानं डॉक्टरांनी सांगितलं पाणी प्या, ओ आर एस प्या, पण ते माणूस काय पिना. त्याला एकच टार्गेट, एकच दिसतंय की माझ्या समोर फक्त आणि फक्त मराठा आरक्षण आहे. आता एवढा चांगला विचार ज्यानं तुमच्या आमच्यासाठी पकडून ठेवलाय, जो माणूस आपल्यासाठी एवढ्या दूर येऊन त्या ठिकाणी उपोषणाला बसलाय आणि आपण त्यांनी दिलेले नियम पाळत नाहीये, हे योग्य आहे का? अहो, तुमच्या आमच्या डोळ्यात पाणी यायला पाहिजे. ज्या माणसानं तुमच्यासाठी आज पाणी प्यायचं सोड, काय वाटेल ते होऊ देत. काय म्हणाले जरांगे काल आठवा, एक तर या मैदानातून विजय यात्रा निघेल किंवा माझी अंत्ययात्रा निघेल. ऐकून कसं वाटलं? डोळ्यात पाणी आलं ना? मग या माणसाला विजय यात्रेत बघायचं असेल, तो विजय आरक्षणाचा गुलाल अंगावर लावून घ्यायचा असेल तर पहिल्यांदा सगळ्यांना नियम अटी पाळाव्या लागतील. अहो, एक दोन घोट पाण्याचे घेऊन तुम्हाला सांगावं लागतंय, ज्याच्या पोटात कण नाही अन्नाचा, अंगात ताकद नाही. बघितलं काल, अक्षरशः हाताला धरून त्यांना उठवावं लागतंय. त्यांनी सांगितलंय आज की बाबानो तुमच्या पाया पडतो, पण आझाद मैदानावर तुम्ही या, तुमची माया आहे माझ्यावर, मला माहिती आहे, पण म्हणून त्या मायेपोटी उगच आंदोलन आणि आरक्षणाला धक्का लागेल असं काही करू नका, नाहीतर गप गुमान गावाला जा, मी आपला एकटा बघतो. काय म्हणून तुम्हाला त्यांनी आणलं इथपर्यंत? तुमच्या साथीवर, तुमच्या हिमतीवर, तुमच्या बळावर मी आरक्षण मिळवून जाईन, मिळवून दाखवीन, यासाठी ते इथे तुम्हाला घेऊन आले. पहिले एक दोन दिवस मान्य आहे, तुम्हाला उपाशी तापाशी राहावं लागलं, शौचालयाची व्यवस्था नव्हती, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नव्हती, आंघोळीच्या पाण्याची व्यवस्था नव्हती, सगळं मान्य आहे. नेमका पाऊसही होता, ग्राउंडमध्ये चिखल, पण म्हणून त्या माणसानं त्याला जे त्यांनी ठरवलंय ते सोडलं का व्रत? उपोषण करायचं ठरवलं ठरवलं. येताना सत्तावीस अठ्ठावीस ला मिळेल तिथं गाडीत बसून झोप घ्यायचा प्रयत्न केला, मिळेल ती चटणी भाकरी बेसन भाकरी खाल्ली.
आणि आज मैदानात एकोणतीसला दहा वाजता बसले ते आज एक सप्टेंबर आहे तरी देखील पोटात अन्नाचा कण नाही. अरे ज्याच्या जीवावर ते आज हे आंदोलन करू पाहतायत ते तुम्ही आहात. तुम्ही त्यांना साथ द्यायला हवी. त्यांनी सांगितलंय ना, गाड्या ग्राउंड मध्ये लावू नका, जिथं पोलिसांनी व्यवस्था केली आहे तिथं लावा, कॉर्नर मैदान का आणखी काय असेल ते. गाडीतच झोपा, विश्रांती घ्या, तिथंच खा प्या. पहिले दोन दिवस अडचणीचे ठरले, आता तर अख्ख्या MAHARASHTRAतनं ओघ सुरू आहे. ट्रक ट्रक भरून चपात्या भाजी भाकरी येते. अहो इतकंच नव्हे तर काही मुस्लिम महिलांनी देखील तुमच्यासाठी भाकऱ्या बनवल्या. काय पाळली का जात पात धर्म? माणुसकी बास, आम्हाला फक्त माणुसकी कळते. तिथं एक व्यक्ती उपाशी आहे आणि आपण इथं घरात खातोय. अहो सगळ्यांनी आज अख्ख्या MAHARASHTRAतून तुम्हाला मदत करायचं ठरवलं. मान्य आहे, आरक्षण घेतल्याशिवाय जायचं नाही हा तुमचा निर्धार आहे, पण हा निर्धार ज्याच्या जीवावर करताय ना त्याच्यासाठी अटी शर्टी नियम जे काही दिलेत ते पाळणं आपलं काम आहे. ते आपण का करत नाहीये? आज प्रत्येक जण जी काही भूमिका घेऊन आलाय की बस आता निर्णायक टप्प्यावरची लढाई, आता शंभर टक्के आरक्षण घेऊन जायचं, त्यासाठी जरांगेंना तुमची साथ हवी आहे. तुमची माया आहे त्यांच्यावर, मान्य. आज बोलले स्वतः पाटील बोलले, तुमची माझ्यावर माई आहे, माया आहे, पण तुम्ही असं लांब कुठंच तुम्हाला मी पाठवलंय, जिथं मैदान दिलंय तिथं फक्त जावा, परत या. मग कधीतरी मोठ्या भावाच्या नात्यानं ते खडसावतात क्या तुम्ही जर असाच जर का या ठिकाणी उद्योग करून ठेवाल, मला माझी जात जिंकवायची असं त्यांचं वाक्य आहे, तर ज्याला जमत नाही त्यांनी गावाला जा, हे चिडून बोलावं लागतं त्यांना. आजचा चौथा दिवस आहे. अहो याच्या आधी काय त्यांनी कमी उपोषणं केलीत का? सात उपोषणं केलीत. कुठं सभेला उभे राहिले की भोवळ येते, चक्कर येते. कार्यक्रमाला गेले की तिथं पण भोवळ येते, चक्कर येते, ऍडमिट करावं लागतं. कशामुळं? जे गेल्या दोन वर्षात जी त्यांनी आंदोलनं केली आणि उपाशी राहिले ना त्याचे परिणाम आहेत ते. एकटा भोगतोय बिचारा. तुम्हाला सांगितलं का बसा उपोषणाला म्हणून? तुम्हाला खायला प्यायला सगळी व्यवस्था करून ठेवली, मग आता तुम्ही काय करायला पाहिजे? माझं बोलणं अगदी कडक असं धरू नका, जे कुठेतरी आत मनाला लावून घ्या की खरंच हे योग्य आहे की आपण ज्या देव माणसानं आपल्यासाठी अटी दिल्यात, नियम दिल्यात, असं वागा तसं वागा, ते पाळायला पाहिजे आपण. पण आपण ते पाळत नाही ना, त्यामुळे हा सगळा प्रॉब्लेम झालाय. आणि मग काय आहे, इतरांचं फावतच. अहो संधी शोधतात ते.
वाटेल ते शोधायला प्रयत्न करतील. मग रेल्वे ट्रॅकवर यांनी गोंधळ घातला, यांनी इकडे हुल्लडबाजी केली, यांनी इकडे जाऊन काहीतरी केलं. अहो बोलणारे बोलणारच. मुळात सरकारची ही चूक होतीच. एवढ्या संख्येनं मुंबईत मराठी येत आहेत बोलल्यावर त्यांच्या खाण्यापिण्याची, आंघोळीची, शौचालयाची व्यवस्था करणं क्रमप्राप्त होतं, पण नाही केलं. त्या मैदानात चिखल, बसायचं कुठं हा प्रश्न पडला. आता कच खडी टाकलेली आहे, वॉटरप्रूफ मंडप उभारला जातोय पाच हजार आंदोलकांसाठी. धीर धरा, तुमचा जसा जरांगेंवर जीव आहे तसा जरांगेंचा पण तुमच्यावर जीव आहे. मग एकमेकांच्या जीव अडकलाय ना, तर एकमेकांच्या जीवाची काळजी घ्या की. त्यांनी तर जीव तुमच्यावर ववाळून टाकला, जातीवर ववाळून टाकला. सात आंदोलन, सात उपोषण, आकडा ऐकायचा आहे? बहात्तर दिवस उपाशी राहिलेत ते. पहिलं उपोषण आंतरवाली सराटी एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस, सतरा दिवस उपाशी राहिले. दुसरं उपोषण पंचवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस, नऊ दिवस उपाशी राहिले. तिसरं उपोषण दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस, सतरा दिवस उपाशी राहिले. चौथं उपोषण दहा दिवस उपाशी राहिले, चार जून दोन हजार चोवीस. पाचवं उपोषण वीस जुलै दोन हजार चोवीस या ठिकाणी चार दिवस उपाशी राहिले. सहावं उपोषण सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस या ठिकाणी नऊ दिवस उपाशी राहिले. आणि सातवं उपोषण पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी पण सहा दिवस उपाशी राहिले. आजचं आठवं उपोषण आहे आणि चौथा दिवस आहे उपाशी राहण्याचा. कधी विचार करणार आहोत आपण की त्यांनी आपल्यासाठी काय केलं आणि आपण त्यांच्यासाठी काय करतोय ते? अहो मुळातच सुरुवातीला आल्यानंतर झालेच ते आरोप. आता तर दस्तूर खुद्द मुख्यमंत्री म्हणतायत त्या ठिकाणी काही आंदोलकांनी धुडगूस घातला म्हणून खाऊ गल्ली आणि हॉटेल बंद होती, व्यापाऱ्यांनी बंद केली, आम्ही नव्हती सांगितली म्हणून. पण तुम्हीच प्रत्यक्षात त्याचं स्टिंग ऑपरेशन करून दाखवलेलं आहेच की. प्रश्न हा आहे, आता तर MAHARASHTRAतून सगळीकडे ओघ आहे, सगळीकडे खायला प्यायला तुम्हाला आता त्या ठिकाणी मिळतंय. आता फक्त नियम आणि अटींचं पालन करणं गरजेचं आहे. जे जरांगे दादांनी सांगितले त्याप्रमाणे कसं राहता येईल, कसं वागता येईल. मैदानावर या ना, तुम्हाला कुणी अडवलंय? पण पाच हजाराच्या वर नको, ही अट आहे. आपल्याला जिथं गाड्या नेमून दिल्या तिथं पार्किंग करायची आहे, रस्त्यांवर उभं राहून अडवायचं नाहीत रस्ते, रेल्वे ट्रॅकवर नाही जायचंय. साधे सोपे नियम घालून दिलेत, ते नियम पाळायला हरकत काय?
यामुळे आंदोलनाची धार वाढेल, आपण कमी करायची नाहीये. त्यांच्या आंदोलनावर पाणी फेरेल असं काही करायचं नाहीये. अहो, ज्या माणसाने आपल्यासाठी त्यांनी आज जो नियम बनवला की मी आज पाच पासून पाणी पिणार नाही, तो नियम त्यालाच तोडावा लागला, तर तुम्हाला सांगण्यासाठी एक घोट पाणी प्यावं लागलं. त्यांच्याच नियमात आपण का बाधा आणायची? मुळात प्रश्न आहे की बाकीच्याने अनेक उद्योग करतील, काही ना काहीतरी करतील, व्हिडिओ काढतील, हे करतील, ते करतील, आपण ही वेळच आणून देता कामा नये. आता एक उदाहरण स्पष्टपणे त्या ठिकाणी काय आलं, मनोज जरांगेंनी म्हणे समोसा खाल्ला. आझाद मैदानावरील उपोषण स्थळी जरांगे पाटील समोसा खात असल्याची चित्रफीत सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे. पण शेवटी पितळ उघडं पडतच ना, खोटं ते खोटंच. ए I generated होतं ते, कृत्रिम बुद्धिमत्ताचा वापर करून तो व्हिडिओ तयार करून आला. पण या प्रकारामुळं हे क्लिअर झालं की कशा अडकवलं जाईल, कसं खोटं दाखवलं जाईल, कसं खोटं सांगितलं जाईल. म्हणून कोणत्याही परिस्थितीत आपण या असल्या अफवांवर विश्वास ठेवू नये, असल्या गोष्टींवर विश्वास ठेवू नये. मुळात हे सगळे हेतू पुरस्सर आहे, जाणीवपूर्वक सगळं चालू आहे, हे स्पष्ट दिसतंयच ना. आता मुळातच जरांगेंचं एवढं स्पष्ट मत आहे की बाबा रे, मी आंदोलन करतोय ना इथं, तुम्ही फक्त मला साथ द्या आणि साथ जेवढी तुम्ही चांगल्या पद्धतीने द्याल, नियम अटींना शर्तींना धरून, तेवढ्या पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं हे सगळं आंदोलन पुढे सरकणार आहे. आपल्याला आरक्षण मिळवायला आपण इथं आलोय ना, तर आरक्षण घेऊनच जायचंय. मग अडचण काय ठरतीये? उगाचच आपल्याला कुठेतरी कोंडीत पकडवून अडकवून आपले लूपहोल्स शोधून काहीतरी उद्योग करतील. ते गुणरत्न सदावर्ते आहेतच, आज याचिकाच दाखल केली. काय काय आरोप केले त्यांनी बघा, गाड्यांमधून देशी दारूच्या बाटल्या येत आहेत म्हणून. काय याला अर्थ आहे? काय अर्थ आहे मला सांगा. दुसरं, राजकीय हस्तक्षेप. शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे दोन पक्ष म्हणे अन्न पाणी मराठ्यांना पुरवतायत म्हणून. अरे पक्षाचं काय घेऊन बसलायस? सर्वसामान्य माणसं सुद्धा आपल्या ताटातला घास त्यांना देतायत. याला माणुसकी म्हणतात. तुमच्यात दम नाही ना, त्यांनी दिलाय. माणुसकीचं दर्शन आहे ते. आणखी काय, अंतरवाली सराटीत महिला पोलिसांना मारहाण झाली होती. हो, त्याच अंतरवाली सराटीत आया बहिणींवर लाठीचार्ज झाला तेव्हा कुठं होता सदावर्ते? तेव्हा सदावर्ते काय बोलला का?
तेव्हाही काय झालं? प्रत्येकाला आंदोलनाचा अधिकार तुम्हाला सुद्धा सदावर्ते असं कोर्टानं हसत हसत सदावर्तेनं सांगितलं. काय सदावर्तेनं आज मांडलं होतं? आंदोलन स्थगित करा म्हणून, बंद करायला सांगा म्हणून. कोर्टानं नाही ऐकलं. कोर्टानं एकच सांगितलं, आंदोलनाचा अधिकार सगळ्यांना आहे, सदावर्ते तुम्हाला सुद्धा. हाय का सदावर्तेच्यात हिंमत जरांगेंच्या शेजारी मंडप टाकून बसायची उपोषणाची? म्हणजे जरांगेंनी उपोषण करू नये यासाठी सदावर्तेंनी उपोषण करून दाखवावं, आहे का हिंमत? मग बोलायची भातडी बोलायची कडी कुठे यांच्या नादी लागते? ते उगाच चिडवतायत तर आपण पण चिडायचं आणि काहीतरी उद्योग करायचे, काही गरज नाही. अहो यांना उत्तर द्यायचं असेल तर आपल्याला खंबीर व्हावं लागेल आणि ती खंबीर त्या जरांगे दादांकडून बघूनच तुम्हाला मिळेल. अहो पोलीस पोलिसांना छत्रपती शिवाजी महाराज स्टेशन जे आहे, टर्मिनस जे आहे, त्या ठिकाणी आपल्या अन्नाचा घास, आपल्या ताटातला घास पोलिसांना भरवल्याचा व्हिडिओ आज व्हायरल झालाय. हे दाखवलंय का कुणी? याबद्दल कुणी बोललंय का? अहो मराठ्यांच्या मनात माया आहे, प्रेम आहे. पानिपतच्या युद्धामध्ये अन्न पाण्याविना मातीसाठी मराठे लढले आणि आज तेच मराठे ज्यांची मुंबई आहे त्या मुंबईत आले तर आज त्यांना अन्न पाण्याविना सेम परिस्थिती लढावं लागतंय स्वतःसाठी. संघर्ष कुणाला चुकला? पण आज संघर्ष करताना जो आपला सेनापती आहे, जो मुख्य आहे, त्यांनी दिलेली शिकवण महत्वाची आहे. त्या शिकवणीला धरून राहिलं पाहिजे. म्हणून माझं सगळ्या मराठ्यांना आवाहन आहे, आपल्याला जे काही आता जरांगे दादांनी सांगितलेलं आहे त्या अटी शर्ती पाळा. कोर्टाकडे जे काही निरीक्षण नोंदवण्यात आले कोर्टाकडून की बाबा शांततेचा भंग केला जातोय, नियम व अटी पाळल्या जात नाहीत, तरी देखील कोर्टाने सांगितलंय की आम्हाला याच्यातून काहीतरी चांगलं घडेल अशी अपेक्षा आहे, अशी इच्छा आहे, आंदोलनाच्या विरोधात आम्ही नाही. मग एवढं जर कोर्ट सांगतंय, सरकारला फटकारतंय तिकडं, तर तुम्ही पण त्याच पद्धतीने जरांगेंना साथ द्या. आज एक मराठा लाख मराठा ही घोषणा हवेत विरून गेली, आता एक मराठा कोटी मराठा ही घोषणा निर्माण झाली आहे. मग कोट्यवधी मराठे जर जरांगेंसोबत आहेत तर जरांगेंची ताकद किती वाढेल तो विचार का करत नाहीये तुम्ही? तुम्हाला उचकावणारे, आंदोलनात नको ते उद्योग करायला लावणारे आणखी बरेच आहेत. जरांगे बोललेत, काही समाजकंटक आमच्या आंदोलनात घुसलेत, आमच्याच आंदोलकांचा ड्रेस घालतात, त्यांच्यासारखं सेम दिसतात आणि उद्योग करतात. आहे असेलही, अशांना पकडा, पोलिसांच्या हातात द्या. मुंबईकरांना मदत करा, मुंबई आपली आहे, तुम्ही मुंबईचे आहात, मुंबई तुमची आहे.
त्यामुळं या संधीचं सोनं स्वतः जरांगे या ठिकाणी उपोषणाला बसून करून देणार आहेत. एवढ्या ताकदीनं तुम्ही राशन पाणी घेऊन, अन्न पाणी घेऊन आलात एवढ्या किलोमीटरवर, पाचशे किलोमीटरवरून तुम्ही मुंबई गाठलीत. आता तसंच हात हलवत परत जायचंय का? नाही ना. मग हे आंदोलन आणखी चांगल्या पद्धतीने त्याला धार कशी येईल हा प्रयत्न करायला पाहिजे. म्हणून नियम अटी पाळा आंदोलन चालू आहे. आंदोलन करायला ना कोर्टाची ना आहे ना कुणाचीच. फक्त आता जी संधी दिली त्या संधीचं सोनं करता आलं पाहिजे. काय झालं अगदी सुरुवातीला आपल्याला आठवतंय, मुळातच सव्वीसला कायदा झाला, सव्वीस ऑगस्टला नवीनच कायदा, कोर्टाची मनाई, आझाद मैदानावर आंदोलन करण्यात येणार नाही. सत्तावीसला काही झालं तरी आम्ही आंदोलन आंदोलन करणार आझाद मैदानावरच, म्हणून तुम्ही सगळे निघालात. मग तुमची वकिलांची टीम कोर्टात गेली. अठ्ठावीसला तुम्ही मुंबईत पोहोचलात, बघतात तर काय हॉटेल टपऱ्या सगळं बंद, स्वच्छतागृह खाणंपिणं बंद झालं. अठ्ठावीसला परवानगी पण मिळाली एक दिवसाची आंदोलनाची अटी व नियम पाळण्यासाठी. शुक्रवारी एकोणतीसला आंदोलन सुरू झालं, परत एक दिवसांची परवानगी मिळाली. तीसला दुसरा दिवस उजाडला आंदोलनाचा, परत एक दिवस परवानगी मिळाली. एकतीसला तिसरा दिवस उजाडला आंदोलनाचा, परत एक दिवस परवानगी मिळाली आणि आज चौथा दिवस. मग अशा पद्धतीनं सरकारवर पण दबाव आहे की आंदोलन करून देण्यासाठी तर प्रयत्न चालू आहे. मग जर एवढं आंदोलन करण्याची संधी मिळालेली आहे, स्वतः जरांगे तिथं आपला रक्त जाळतायत, हाडाला शिरा आले पोचल्या तो त्यांच्या, स्वतः म्हणाले ते, काय म्हणाले आठवते एक त्यांचं वाक्य, मी काही दिवसाचा पाहुणा आहे माझ्या समाजासाठी, आठवा. त्यामुळं जरांगेंना जे आता त्या ठिकाणी आंदोलन करावं लागतंय, रक्त जाळावं लागतंय, हे सगळं कुणासाठी करतायत? तुम्हा सर्वांसाठी, समाजासाठी, जातीसाठी ते स्वतः बोलतायत. मला माझी जात जिंकवायची असं त्यांचं वाक्य आहे. त्यामुळं तुम्ही त्यांना साथ द्या. तुम्ही ते जे नियम सांगतायत ते नियम पाळा. त्यांना बोलायला सुद्धा येत नाही, जमत नाहीये. तुमच्याशी बोलण्यासाठी एक गोट पाणी प्यायलं आणि मग तुमच्याशी बोललेत ते. त्यामुळं आता जाता आता मला इतकंच म्हणायचंय, जरांगेंनी सांगितलेली भूमिका अत्यंत महत्वाची आहे. नियम अटी पाळा. जिथं गाड्या लावायला सांगितल्या तिथंच गाड्या लावा. मैदानावर किती माणसं हवीत तो आकडा दिलाय, त्या आकड्यानुसार मैदानात या. आणखी इकडे तिकडे कुठेही फिरत बसू नका, कुठं विनाकारण गर्दी करू नका, जेणेकरून कोणतरी आपल्याला बोलण्याची संधी शोधेल, तुम्हाला बोलण्याची संधी शोधेल. चिडू नका, संतापू नका. फक्त एक लक्ष, आरक्षण या विषयाकडे कॉन्सन्ट्रेट करा. जरांगेंना साथ द्या. अहो, एक मराठा उभा राहिला काय आणि कोटी मराठी उभे राहिले काय, एक मराठाच काफी असतो, ज्याचं नाव आहे मनोज जरांगे पाटील. पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बात.